नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमन किंवा साष्टांग नमस्कार. आता मी बसून केलं ते नमन केलं होतं. खरं तर हे नमन बुद्धाला किंवा इतर कोणाला करता वेळेस आपण जे आदर दाखवतो तो आदर, रिस्पेक्ट त्याप्रती असं ते त्या नमनमधून व्यक्त होतं. बुद्धांच्या प्रती आपण जेव्हा नमन करतो त्यावेळेस त्यांच्या क्वालिटीज, त्यांच्या ज्या क्वालिटीज आहेत त्याच्याबद्दल आपण जो आदर करतो ते दर्शवतं. जेव्हा आपण त्यांना नमन करतो तेव्हा आपल्याकडे ते गुण येतो की आपण इतरांमध्ये सुद्धा रिस्पेक्ट करतो. नमन करणं हे काही चुकीचं नाही आहे किंवा वाईट कर्म नाही आहे, हे आपल्या चांगल्या कर्मांनाच दर्शवतं. नमन करतेवेळी आपल्यामध्ये एक मृदुभाव जागृत होतो. प्रत्येक वेळी नमन करणं हे आपल्या आतमध्ये असलेल्या किंवा मागच्या ज्या काही चांगल्या कर्मांच्या गोष्टी आहेत ज्या आपल्यासोबत आल्या आहेत ते दर्शवतं. नमन हे आदरातिथ्य असतं. त्यामुळे आजपासून आपल्याशी व वयाने जास्त किंवा आपले गुरु किंवा आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या व्यक्तीला नमन करणं हे कधीही लज्जास्पद किंवा कमी दर्जाचं लेखू नका, तर ते आदरातिथ्य आहे. नमन करणं हे आदर करणं, रिस्पेक्ट करणं आणि आपल्यामधील चांगल्या गुणांचं दर्शन करणं हेच सांगतं. धन्यवाद. तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला त्रिपिटकांमध्ये सुत्तांचा उपदेश दिलेला आहे. ही सुत्त किंवा साध्या भाषेत, इतर भाषेत, बोलीभाषेत म्हणायचं झालं तर मंत्र, यांचा अभ्यास किंवा यांचा वा वाचन करताना या सुत्तांचा उपयोग आपल्याला काही सकारात्मक गोष्टी आपल्यासोबत जाणवण्यासाठी होतो. ही सुत्त नुसती सुत्त नसून त्यामागे एक अशी मानसिक फिलॉसॉफी आहे जेणेकरून आपल्याला त्या गोष्टींचा खूप उपयोग होतो. जसं एकदा वैशाली नगरमध्ये भीषण दुष्काळ पडला होता आणि तथागत बुद्ध तिथे होते. त्यावेळेस त्यांनी त्या महामारीतून वाचण्यासाठी तिथे काही सुत्त सांगितलं होतं आणि ते सुत्त म्हणजेच रतन सुत्त. हे सुत्त पठण केल्यानंतर तिथे जी महामारी होती त्याचा प्रादुर्भाव कमी झाला, कमी कमी होताना दिसला. सुत्त पठण करताना त्या सुत्ताला आपण मानसिकरित्या खूप खोलवर जाऊन आपण त्याचं पठण करतो. कारण का ती ते जे शब्द आहेत, त्या सुत्ताची जी भाषा आहे, ते शब्द आहेत, ते तथागतांच्या मुखातून आलेले शब्द आहेत, त्यांनी सांगितलेले शब्द आहेत. आणि आपल्याला तर माहीतच आहे की तथागतांची वाणी ही शुद्ध, निर्मळ, करुणामय होती आणि त्याचाच काय म्हणायचं आपण, त्याचा जो प्रभाव आहे तो त्या शब्दांथ्रू, वचनांथ्रू आपली रक्षण करत असतो. आता ही अंधश्रद्धा प्रसव पसरवण्याचा भाग नाही आहे, पण जितक्या तन्मयतेने आपण शुद्ध हेतूने त्या सुद्धा सुत्तांचं पठण करू तितका चांगला सकारात्मक उपयोग किंवा सकारात्मक त्याचा प्रसार आपल्यामध्ये होत राहील. त्यामुळे सुत्तांचं पठण केलं पाहिजे.